आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र, सर्व शिक्षकवृंद, गावातील सर्व नागरिक, माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम महाराष्ट्र पोलीस दल, अहमदनगर जिल्हा पोलीस दल तसेच पाथर्डी पोलीस स्टेशनकडून आपणा सर्वांना अठ्ठ्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर ज्या शूरवीरांना आणि महापुरुषांना या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, त्या महापुरुषांचा, शूरवीरांचा या ठिकाणी त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्याचा पण आजचा दिवस आहे. आणि त्या शूरवीरांना या ठिकाणी खरोखरच आपल्या सर्वांचा अभिवादन. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपला भारत देश त्या ठिकाणी स्वतंत्र झाला आणि आजपर्यंत प्रत्येक पंधरा ऑगस्टला या ठिकाणी आपण अभिमानानं, गौरवानं या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करतो. त्यातला आज अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आहे. आणि याच दिवशी जर सांगायचं झालं तर ज्या महापुरुषांनी आणि शूरवीरांना देश स्वतंत्र करण्यासाठी जितकी मेहनत घेतली तितकी मेहनत या ठिकाणी कुठल्याही पेनानं, शाईनं जरी आपण त्याचं लिखाण केलं तरी त्याची बेरीज गोळाबेरीज होणार नाही. एवढी महान कष्ट त्यांनी आपल्या देश स्वतंत्र करण्यासाठी घेतलेलं आहे. आणि तितकं त्या प्रमाणात आणि तेवढं कष्ट तुम्हाला आयुष्यात सक्सेस होण्यासाठी घेण्याची कुठली आवश्यकता नाही. या वयात जर तुम्ही आजच जर टार्गेट करून ठेवलं, आपलं ध्येय जर निश्चित करून ठेवलं की मला भविष्यात, या ठिकाणी परदेशी साहेबांनी सांगितलं की मला भविष्यात काय बनायचं आहे, मी भविष्यात काय बनू शकतो, मला या ठिकाणी माझ्या गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं नाव जर उज्ज्वल करायचं असेल तर या ठिकाणी आजपासून तुम्ही टार्गेट, तुमची ध्येय निश्चिती करणं महत्त्वाचं आहे की मला भविष्यात हे व्हायचं आहे, मला भविष्यात क्लास वन अधिकारी बनायचं आहे, मला पोलीस डिपार्टमेंटमध्ये जायचं आहे, मला या ठिकाणी आर्मीमध्ये जायचं आहे, आणखी कुठला तरी एखादा मोठा ऑफिसर बनायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला आज ठरवणं महत्त्वाचं आहे. या निमित्ताने मी सांगू शकतो की ध्येय निश्चिती केल्याशिवाय, तुम्ही तुमचं टार्गेट फिक्स केल्याशिवाय भविष्यात तुमची प्रगती होणार नाही. सरळ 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 जर वागायचं झालं, माहीत आहे तुम्हाला, तुम्ही शिकतात, आमिबा म्हणून एक प्राणी असतो, आमिबा प्राणी, बरोबर आहे, सजीव आहे, सजीव. त्या आमिबाला आपली जशी देह यष्टी आहे तसं आमिबाला शरीर नसतंय, बरोबर आहे ना? त्याप्रमाणे जर तुमचं भवितव्य असेल किंवा तुमचं जर टार्गेट असेल तर ते शक्य होणार नाही. कुठंतरी तुम्हाला बांधून घ्यावं लागणार आहे की मला हे करणं महत्त्वाचं आहे आणि मी ही करणार. असं जर केलं तर भविष्यात शंभर टक्के तुम्ही सक्सेस होणार. या ठिकाणी आज माझी दुसरी वेळ आहे. गेल्या पण पंधरा ऑगस्टला या ठिकाणी मला आमंत्रण केलं होतं, त्यावेळेला पण आलतो. आज पण आपल्या संस्थेने, मुख्याध्यापकांनी या ठिकाणी सर्वांनी मला आमंत्रित केलं. आज पण या ठिकाणी मी उपस्थित राहिलो, त्याबद्दल त्यांचे पण या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण आपल्या आई वडिलांच्या कष्टाचं चीज करावं. उन्हात, वारा वाऱ्यामध्ये, पावसामध्ये ज्या आईवडिलांनी आपल्यासाठी कष्ट करून आजपर्यंत आणि इथून पुढं तो तुम्ही जोपर्यंत शिक्षण घेणार आहेत तोपर्यंत कुठल्याही पैशाची, पाण्याची, आणखी काही तुम्हाला ज्या ज्या वस्तू लागतात त्याची कुठली कमी पडून देत नाहीत. आणि प्रत्येक आईवडिलाला, पृथ्वीवरच्या प्रत्येक आईवडिलाला मुलगा शिकत असताना त्यांचं कल्पनाशक्ती वेगळी असते की मी मुलांना शिकवतो, आम्ही मुलाला शिकवतो, तर माझा पण मुलगा या ठिकाणी भविष्यात कुठंतरी एखाद्या मोठ्या पदावर जाऊ शकेल, जाऊ शकतो, या दृष्टीने आणि या ध्येयाने ते तुमच्याकडे बघत असतात. तर त्यांच्या स्वप्नाचा चुराडा करायचा काम तुम्ही करू नका. या ठिकाणी त्यांचे स्वप्न आहे त्यांच्यापेक्षा उंच कसे नेता येताल असे तुम्ही प्रयत्न करा. हेच हेच या ठिकाणी या निमित्ताने मी तुम्हाला सांगू शकतो. दुसरं एक सांगण्याचा परदेशी साहेबांनी आताच आपल्याला सांगितलं, तुम्हाला थोडं मोबाईलपासून थोडं दूर राहणं महत्त्वाचं आहे. मोबाईल आणि सोशल मीडिया जे आहे त्याच्यापासून थोडं दूर राहणं महत्त्वाचं आहे. मोबाईलचा वापर शंभर टक्के करा, पण कसा, तुम्हाला जर गरज पडत असेल तर करा. एखादी माहिती, एखादं सेंटेन्स आणि काही ट्रान्सलेशन करायचं असेल मराठीमधून किंवा एखाद्या इंग्लिश इंग्लिशमध्ये सेंटेन्स असेल ते जर तुम्हाला समजत नसेल तर त्याचा गुगल ॲप वगैरे याच्यामध्ये टाकून सेंटेन्स तुम्ही ट्रान्सलेट करून पाहू शकता. या पद्धतीचा तुम्ही वापर करा, जुजबी वापर करा. जुजबी म्हणजे गरजेपुरता, बरोबर आहे का? जास्त प्रमाणात वापर जर केला तर थोडं वेगळ्या मार्गाला जायची दाट शक्यता नाकारता येत नाही. कारण बऱ्यापैकी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना पण मी सांगू इच्छितो, आपण पण ठराविक शिक्षणानंतरच मुलांच्या हातात मोबाईल दिला तर बरं पडतंय. एक बारावी नंतर जर मोबाईल दिला तर ठीक आहे, परंतु सध्या परिस्थिती थोडी वेगळी आहे, प्रत्येकाच्या घरीच परिस्थिती वेगळी आहे. मोबाईल म्हणल्यानंतर लहान मुलापासून एक दुसरी पहिली पासूनच मुलांच्या हातात मोबाईल येतो आणि त्याच्यामुळे थोडं वेगळं वळण लागू शकतं. ही वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती नाकारता येणार नाही, तर ते तेवढं अवश्य लक्षात असू द्या. दुसरी गोष्ट, व्यसनापासून दूर राहा. कुठल्याही पद्धतीचं व्यसन करू नका. व्यसन हे शरीरासाठी चांगलं नाही, भवितव्यासाठी चांगलं नाही, आरोग्यासाठी चांगलं नाही. आपण म्हणतो, आपण बघतो, पण अवलंबन करत नाही. व्यसनी माणूस आपण बघतो, त्याचे दुष्परिणाम पण बघतो, तो कसा समाजातून बाजूला चाललेला असतो तो पण बघतो. पण आपण त्याचं <clears throat> जे परिणाम आहेत ते परिणाम लक्षात घेतले पाहिजे. व्यसनापासून पण दूर राहणं या ठिकाणी आज काळाची गरज आहे. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी सच्चिदानंद बंडो बंडोजी महाराज माध्यमिक विद्यालय आपल्या मुख्याध्यापक सरांनी सांगितलं की पाचशेच्या वर, पाचशेपेक्षा जास्त या ठिकाणी नोकरदार वर्ग या ठिकाणी शिकून त्या पदावर आहे. या ठिकाणी आपले ढोले साहेबांचे बंधू आमचे वरिष्ठ डी एस पी साहेब आहेत, अकरा पी एस आय याच विद्यालयातून होऊन गेलेले आहेत. मित्रांनो, पुणे, मुंबई, मी मुंबईला पण नोकरी करून आलोय. त्या ठिकाणी शिक्षण तुम्हाला भेटल पण संस्कार भेटणार नाहीत. संस्कार हे खेड्यामध्येच असतात आणि मी पण खेड्यातलाच आहे. संस्काराची सुरुवात खेड्यातून झालेली असते, संस्कृती खेड्यामध्ये असते आणि संस्कृती आणि संस्कारसोबत जर खेड्यातलं शिक्षण तुम्ही घेतलं तर भविष्यात शंभर टक्के तुम्ही सक्सेस होणार, हे या ठिकाणी मी आजच्या निमित्ताने सांगू शकतो. पुन्हा एकदा आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आभारी आहोत.